काम म्हणजे कमी मानतात हे मलाही माहिती आहे.
पण का आहे मी तुम्हाला ते सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये.
तिचे हे परकर आहेत, सरळ करते. हा ब्लाऊज मी सगळ्यात आधी शिव देण्याचे घेणे पडतात, ते काही बोलणार नाहीत. परत वर्कराला दिले हेवी वर्क आहे आणि कधी कुणाकुणाचा ब्लाऊज माझ्याकडूनही बसत नाही. तर मी
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बोलतील हा काय पसारा घेऊन बसले ही, पण का आहे मी तुम्हाला ते सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ सविस्तर पहा तर तुमच्या लक्षात येईल.
आत्ता मी व्यवस्थित बसले, त्यानंतर मी तुम्हाला सांगते. जे काही मी हे पसारा तुम्हाला दाखवला सगळे नवरीचे आहेत. तर मी देताना कशा पद्धतीने चेक करते किंवा किती ड्रेसेस आले, काय काय आहे ते मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. ह्याची मी व्हिडिओ बनवलेलेच आहेत, त्या तुमच्या लक्षात आलं असेल. तर ही पिशवी आहे, आवाज येईल तुम्हाला ह्या पिशवीचा. तर सगळ्यात आधी तिचे हे परकर आहेत, 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे हे सगळं नवरीचंच ऑर्डर आहे. आज मला द्यायचं आहे. आज मी खूप घाईमध्ये शूटिंग घेतलं आहे, जे उद्या दुपारी घेऊन जाणार आहेत. म्हणजे आज सगळं शूटिंग घेते आणि मग हे करते. तर सगळ्यात आधी हे परकर ह्याच्यामध्ये मी व्यवस्थित ठेवते. त्याच्यानंतर ही नऊवारी साडी आहे, ज्याला मी लेस लावली, कसं लावले त्याचा व्हिडिओ सविस्तर केलेला आहे, तर तो ठेवून देते. त्यानंतर तिचे ड्रेसेस पण होते. ड्रेसेसचा व्हिडिओ मी केलेला आहे, हा केला आहे. तर जास्त नव्हते ड्रेसेस, 2-3च होते. तर हा ड्रेसेस होते. ड्रेसेस वर ठेवायचे आहेत आणि सगळे ब्लाउजेस चेक करून द्यायचे आहेत तिचे सगळ्यात आधी. आणि काय आहे, बऱ्याच गोष्टी हे केलेत मी, म्हणजे लक्ष देऊन हे केले. सगळ्यात आधी मी ह्याचा नॉर्मल एक ब्लाऊज शिवला होता, तो ब्लाऊज इथंच असेल कुठंतरी. एक मिनिट, आधी तोच ब्लाऊज दाखवू का मी तुम्हाला, तर तुमच्या लक्षात येईल. मी ह्याला आता सरळ करते. हा ब्लाऊज मी सगळ्यात आधी शिवला, तिच्या आईचा पण शिवला होता. तर तिला फिटिंग खूप छान आल्यानंतर तिने तिचे सगळे ब्लाउजेस माझ्याकडे दिले शिवायला. आईचे नंतर शिवायचे म्हणजे मी तिला, आधी मुलीचे द्या. तर हा शिवला होता आणि त्यांना एकदम फिटिंग आणि हे एकदम व्यवस्थित बसलं होतं. तर हा अजून शिवायचे आहेत 3-4 तिचे, त्यामुळं हा वरती ठेवते मी. आणि त्याच्यानंतर हा तुम्ही पाहिलेला आहे, हे घडी करते म्हणजे त्या व्हिडिओमध्ये एक आता कशी हे अशी घडी केली.
एक, त्याच्यानंतर हा दुसरा किती शिवले माझ्याच ह्याच्यात नाही, मी त्याच्या असेच ठेवते, असं साईडला ठेवायला मला नको वाटायला लागलं दोन, कारण सगळे चेक करून द्यावं लागतं. हे एक, दोन, हे तर खूप सुंदर आहे. हे फिटिंग खूप जबरदस्त तिला बसलं होतं. परत का दाखवावं लागले असं तुम्ही बोलतील, पण ह्याला टच बटन लावले नव्हते, त्यांनी परत दिलं होतं. तर आता मला परत सगळं ते हे करून द्यायचं आहे. जे शिवणं जेवढं तुमचं महत्त्वाचं आहे, देताना सगळ्या गोष्टी तेवढ्या चेक करून, ब्लाऊज कसे आहे, कुठे हे झालं आहे का, तुम्ही बोलतील असं टाकून दिले डागं पडणार नाहीत का, तर हे स्वच्छ पुसून घेतलेलं असतं रेग्युलर. हे करायचे की मी परत एकदा पुसून घेते. चटाई टाकायचं असेल तर चटाई टाकते, नसेल मला गरज वाटली तर असं व्यवस्थित बसून सगळं हे करून घडी करून देते. हे सगळं इस्त्री केलेले आहेत, आधीच सांगते मी तुम्हाला. त्याच्यानंतर नॉर्मल ब्लाऊज शिवताना टेन्शन येतं का, तर येतं. कुणाचंही नवीन काम इतके वर्ष झालं शिवलं तरी, कारण काय असतं आपल्याकडून काही बिघडलं काही झालं देण्याचे घेणे पडतात, ते काही बोलणार नाहीत, परत येणार नाहीत तुमच्याकडे, तुमच्याकडून ब्लाऊज बिघडला तर. पण नवरीचं म्हणलं तर हे असतं. आणि मुलींचे ब्लाउजेस पहिल्यांदा शिवतो, त्यांना व्यवस्थित दिसलं पाहिजे, त्यांना व्यवस्थित म्हणजे कम्फर्टेबल असलं पाहिजे, अस्तर ह्या सगळ्या गोष्टी खूप विचार करून सगळं व्यवस्थित करावं लागतं. हे मी व्हिडिओमध्ये नेहमी सांगत असते तुम्हाला. आणि हे स्वतः कोणीही मला ज्या मदत करतात त्या कोणीही हे पॅकिंग करत नाही, हे मी स्वतः करते. कितीही मला घाई असली काही असली तर मी बघितल्याशिवाय देत नाही. मी स्वतः चेक केल्याशिवाय हुक लावलेत का किंवा इस्त्री व्यवस्थित बसले का की काय कमी जास्त आहे का, हे खूप लक्ष देऊन तुम्हाला करावं लागतं, तर तुम्हाला हे कामं व्यवस्थित जमतात. आता जेव्हा आपल्याकडे खूप जण असतात हाताखाली, ते सगळेच म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आहे तर ती गोष्ट वेगळी आहे. माझं हा काम खूप छोट्या प्रमाणात आहे त्या मानाने तर हे करते. आणि नवरीच्या ब्लाऊजला हे पटकन तासात दीड तासात होतं का नॉर्मल जसं शिवते, तर एकदा तिचे ब्लाऊज बसले की मला टेन्शन नसते. पण दर एक ब्लाऊज हा वेगळ्या गळ्याचा, वेगळ्या डिझाईनचा, वेगळ्या ह्याचा असलं की त्या गोष्टीला खूप सगळ्या गोष्टी हे करावं लागतात की पेपर कटिंग करून ठेवलं आहे तरी गळा वेगळा घ्यायचा आहे, कारण हे तुम्ही पाहिले असतील ह्या ब्लाऊजचे कुठलेही गळे सेम नाही आहे, तर ते सगळं हे करावं लागतं. आणि हा तिला हा सुद्धा खूप सुंदर बसला हा जो ब्लाऊज आहे. अजून काय आहे तिचं मी ते सांगते. अजून एक साडी आहे तिची, तेही पाहावं लागेल मला, त्याच्यावरचं ब्लाऊज आहे ते तुम्हाला दाखवते मी. हे झालं.
आणि ही सहावारी साडी जी होती तिची ती शिवलेली. आता ह्याच्यावरून परत ते आणून देतील का साड्या मलाही माहिती नाही आहे. त्यांना व्यवस्थित वाटला तर ते आणूनही देऊ शकतात, कारण हा इतका व्यवस्थित आणि सोपा मार्ग आहे आपल्यासाठी. पटकन घालाच की पटकन जमतं आणि काही साडी घोडी बिडी कुठंच काहीच होत नाही. उलटं व्यवस्थित ती शिवल्यामुळे त्याच्या मिऱ्या बिऱ्या इतक्या व्यवस्थित बसतात ना, जसं की एकदा आपण इस्त्री केलं ना तशा पद्धतीने. तर का. आणि तिच्या बाकीच्याही साड्या मी प्रत्यक्षात म्हणजे फोटोमध्ये पाहूनच त्याचे सगळे डिझाईन हे केलेलं आहे. तर आता फक्त तिचे वर्कचे मला वाटतं तीन आहेत. दोन्ही वर्क करायला दिले, हेवी वर्क आहे आणि दुसरं जे आहे एक धागा वर्क हेवी आहे, ते सुद्धा ब्लाऊज तुम्हाला मी दाखवणार आहे. खूप म्हणजे जेव्हा मी पहिल्यांदा हा ब्लाऊज शिवायला घेतलं तर नॉर्मल आहे. जे जे कोणाचे नवरीचे किंवा नवरीच्या आईचे असे हेवी वर्कवाले, कारण कारागीर आहेत त्यांच्याकडून करून घ्यावं लागतं, त्यांना वेळ असतं. त्यावेळेस मी ऑर्डर घेताना टेन्शन असतं मला, कारण हे बिना टेन्शनचं काम नाही आहे. टेन्शन म्हणजे कसं आहे, मी 101% का त्याच्यापेक्षा डबल जीव ओतून मी शिलाईचं काम करते, पण तरीही फिटिंग 19-20 झाली, काहीतरी फरक पडलं तर खूप असं हे वाटतं. पण जेव्हा पहिला ब्लाऊज येतो तो खूप लक्ष देऊन शिवतो. कधी कुणाकुणाचा ब्लाऊज माझ्याकडूनही बसत नाही तर मी नाही सांगते. होतं काय रिझन असतं माहिती नाही, किंवा ते ज्यांच्याकडून शिवतात त्यांच्याच हातचं त्यांना ब्लाउजेस व्यवस्थित वाटतात. शिवण्यात थोडाफार फरक पडला तर त्या त्याच्यात कम्फर्टेबल नसतील तर मला काही वाटत नाही आणि त्याही नाराज होत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की मी प्रयत्न केला तरी नाही बसलं तरी काही हरकत नाही. शेवटी कसं असतं, तुम्ही काय करता, कशा पद्धतीने करता, त्यांना अगर ब्लाऊजच व्यवस्थित बसलं नसेल, आपल्या दृष्टीने तो ब्लाऊज व्यवस्थित असेल पण त्यांना तो कम्फर्टेबल नसेल तर मी त्यांची ऑर्डर पुढे कंटिन्यू करत नाही. आणि बाकी हे जे असतात हे ऑर्डर एक दिलं की ते देतात, कंटिन्यू करते, जसं काम मिळतं तसं काम करत जाते मी. हे आधीपासूनचा माझा तो एक स्वभाव आहे. दिलं आपलं, नाही दिलं तेही आपलंच. जे देतील देतील, जे नाही देतील नाही देतील. तुम्ही रेग्युलर काम केलं, तुमचं काम चालतं हे महत्त्वाचं आहे. खूप काही खूप मोठ्या मोठ्या अपेक्षा ठेवून मी काम करत नाही. रोजचं मला काम मिळावं, बिझी जावं, थोडेफार जे काही पैसे मिळतात ते, आणि त्याच्यानंतर त्यातून जे जमतं समाजसेवेसाठी याच्यासाठी खूप छोटासा भाग मी त्याच्यातला काढते हे सांगते. आणि मी हे काम करते तर माझ्या घराला, माझी आर्थिक परिस्थिती किंवा मी हे करताना त्याची खूप मदत होते. तुम्हीही हे काम करत असतील तर कसलंही प्रेशर किंवा हे घेऊन काम करू नका. बऱ्याच जणींना करायचं असतं, बोलतात आम्हाला सपोर्ट नाही आहे, हे नाही आहे. तर थोडं थोडं तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांना सांगितलं तर नक्की तुम्हालाही सपोर्ट मिळेल, तुम्हालाही यश येईल त्याच्यामध्ये. आपण सांगायचं, त्यांना प्रयत्न करायचा. टेलरचं काम म्हणजे कमी मानतात हे मलाही माहिती आहे, पण त्याच्यातून इन्कम आहे, तुमचा वेळ जातो, तुमचं एक नाव होतं, तुम्ही बिझी राहता, काहीतरी करता, तुम्ही कमवता, तुमच्या हातात पैसा असला तर तुम्ही खर्च करू शकता. हे खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर तुमच्याही घरी कोणी करत असेल तर प्लीज सपोर्ट करा. टेलरिंगचं काम हे कमी मानण्याचं काहीही रिझन नाही. बुटीक आणि फॅशन डिझायनर हे चालतो, टेलर काय चालत नाही, शेवटी तो टेलर आहे. त्याच्यानंतर सगळे हे नावं आलेले आहेत. तर आज बऱ्याच जणांच्या प्रश्नाचे उत्तरे भेटले असतील. माझ्या खूप मैत्रिणी आहेत, माझ्या सबस्क्रायबर आहेत, ज्या मला व्हॉट्सअपवरती डिस्कस करतात, मी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. आज व्हिडिओ थ्रू तुम्हाला सुद्धा सांगते, तुम्ही सबस्क्रायबर सगळेजण जे 17,000 खूप मोठी फॅमिली आहे माझ्यासाठी, तेवढे तुम्ही सगळे सोबत असताना मी हे काम करते, कारण तुमचा आशीर्वाद कुठंतरी हे काम तुम्हाला आवडतं, त्यामुळं मला ऑर्डर येतात, हेही लक्षात घ्या. आणि कोणी तुमचं असेल तर त्यांना नक्की सपोर्ट करा, कुठलेही कामं करत असतील तर. आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.